कुठे असते?
थोडा वेळ द्या ना.
This is everywhere. याचा विचार करू नका असं असं नाही नाही काळजीपूर्वक दुसरा दुसरा चूक करू शकेल कुठेही आहे की
सर सर सॉरी.
शब्द नका
कुठेही गेलं.
सर, आम्ही डीन सरला
विषय पहा, एक गोष्ट याला वेळ लागतो. आपण याचा पाठपुरावा करू. मी तुमच्या पाठीशी आहे. I am your guardian, mind well. आता मध्ये बोलू नका. तुम्हाला बोलायचं ना, बोलू दिलं ना तुम्हाला एवढं.
ठीक आहे. Yes.
Mind well. हे पहा, ही पूर्ण अथॉरिटी तुमच्या बाजूने आहे. तुम्ही आम्ही तुमचे गार्डियन आहोत. We will take care of everything that you are complaining. I will try to talk to the superintendent. ते नसतील तर त्यांच्या अंडर, सी एसच्या अंडर असतात, त्यांनाही बोलतो मी. काय काळजी करू नका. त्या छोट्या छोट्या गोष्टीला मी करेक्ट करायचा प्रयत्न करतो. पण म्हणजे तिथं आता तुम्हाला जे त्रास व्हायला, सर्वंट बोलत नाही म्हणजे हे चिल्लर आहे ना, याला सांगता येते आपल्याला. We can talk to them.
Sir, तोपर्यंत प्रायव्हेट व्हेकलचं काहीतरी आम्हाला बंदोबस्त करून द्या सर.
करेक्शन. पण जे बांधकाम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर
प्रायव्हेट व्हेकलसाठी हेड नाहीये.
हेड नाही आपल्याकडे. आपल्याकडे नसतंच ते, तुम्हाला सांगतो. It is very difficult.
How is it in the guidelines, sir?
अरे, गाईडलाईन खूप आहेत. आपल्या गाईडलाईन कित्येक फॉलो होत नाहीत. ते आपल्याकडे कर्नाटकला करतात म्हणून आपलं कॉलेज चालतंय. ऐका माझं ऐका. बऱ्याच गोष्टी आहेत अशा ज्या की एनएमसी नॉर्म मध्ये बसत नाहीत, आपण करत नाही इथं, कारण होत नाही कॉलेजमध्ये. Everything is not possible as per N M C norm. खूप नॉर्म्स आहेत. सगळे नॉर्म्स कोणत्याच कॉलेजमध्ये फॉलो होत नाहीत, हेही सांगतो तुम्हाला. पण हो, नाही, नाही. तुम्हाला चोवीस तास ड्युटी आहे, त्यांनी सोडतात ना रात्री, असं काही नाही आहे. या गोष्टी प्रत्येक जागी वेगळ्या आहेत. ऐका, interns are twenty four hours worker.
Forty eight hours per week आहे.
नॉर्म मध्ये आहे, पण तरी आपण आपण त्याला एक्सक्यूज करतो. अजून त्याच्यात काय करायचं?
एक्सक्यूज आम्ही करू. Forty eight hours per week आहे सर. तो मुद्दा नाही आपला, हाच मुद्दा आहे. सर, मुद्दा आता भरकटू नका.
वेगळी गोष्ट आहे, त्यांनी अथॉरिटीने ऍक्सेप्ट करणं वेगळी गोष्ट आहे. एकदा त्यांच्याकडे तुम्हाला पोस्ट केलं की आम्हाला अथॉरिटी राहत नाही काही जास्त. It is their responsibility to take care of.
आरएसटीसीचं norm आहे ना, आरएसटीसी तुमच्या अंडर नाही, ॲज अ स्टुडंट आम्ही पोस्ट व्हायचं की नाही तुमच्या
तुमच्या अंडर आहे ना sir?
R S T C mandatory आहे बेटा.
बट
मी ठरवत नाही. आरएसटीसी कोणतं गाव मी ठरवत नाही, हे एनएमसी ठरवते आणि राज्य शासन ठरवते.
सेम एनएमसी तेच.
नाही नाही, कोणतं गाव ठरवायचं, कुठे घ्यायचं, हे सगळे कॉलेजच्या सुरुवातीच्या काळात ठरलेलं असतं. असं काही मध्ये ठरवता येत नाही, कोणाला चेंज नाही करता येत कोणाला. आलं का? ते सांगतो मी तुम्हाला, ट्रान्सपोर्टचा आम्ही प्रयत्न करतोय.
सर, जोपर्यंत ट्रान्सपोर्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही ड्युटीला जॉईन होणार नाही.
हे
खरं नाही होणार. नाही सर, हे उपाय तुम्ही तोपर्यंत करणारच नाही सर, कारण की मागच्या वेळेस पण आम्ही कॅम्पस क्लोज साठी एवढा मोठा मुद्दा उचलला होता, काही झालेलं नाही. ते आम्हाला माहित आहे, ते आम्हाला कळालेलं नाही सर.
फॉलोअप करायला
फॉलो झालंच नाही, काहीच नाही सर. आम्ही किती फॉलोअप घेतलेले? आमचं कॅम्पस क्लोज नाही झालं. कोणी कट्टे दाखवायले, कोणी चाकू दाखवायले, कोणी स्टॅब इंजुरी द्यायले. आम्ही काय मरून जाऊ काय सर?
जीव गेल्याच्या नंतर मग तरी पण कोणाला काही
एक दिवस फक्त सर्वजण
असं कसं पडलं? सगळे आहेत ना तुमच्याबरोबर. वेळ लागतंय. मी शांत
सर, जोपर्यंत नाही होणार सर.
फॉलोअप करू आपण, करू करू.
नाही सर. सर.
आमचे तीनच महिने उरले सर, त्यात पण आता आम्ही नाही करणार.
त्यात जर थ्री मंथ्स वेट करायला लागलं तर अजून तीन महिने.
पुढची बॅच सर, पुढची बॅच येणार आहे सर. पुढच्या बॅचसाठी बोलावं लागेल. आता आम्ही आता सर आमचं तर संपलं सर, आम्ही आमच्या तर ज्युनियर्स येणार आहेत सर आमच्या.
आमचं झा- पण आमच्या ज्युनियरसाठी सर.
करू ना आपण, कुठं नाही म्हणाल आपण. वेळ द्या ना. असं नाही, वेळ होत नाही बेटा. हे माझ्या हातातल्या गोष्टी नाहीत, याला प्रोसेस लागते, लालफितीतला कारभार आहे, वेळ लागतो.
तोपर्यंत ट्रान्सपोर्टला अँब्युलन्स तरी द्या जाण्यासाठी.
अरे होत नाही बाबा, पेशंटला ते अँब्युलन्स आहेत, आपल्याला नाही देता येत.
बस करा सर काहीतरी प्रायव्हेट बस करा ना सर प्रायव्हेट.
कशी बस करा?
शॉर्ट कॅबिनवाली बस करू शकतो दहा पॅसेंजर.
ते याच्यात नियमातच नाहीये.
ट्रान्सपोर्ट आहे ना सर, त्याच्यात ट्रान्सपोर्ट आहे सर.
असं नाही, तुम्ही जे म्हणताय ना ते सगळे प्रयोग आम्ही करून बघितले, सगळे
नाही सर, कधीच झालेलं नाही.
आमच्यावर पण एक एक तर नाही प्रयोग झालाच नाही.
हे गोष्टी आपल्याला नियमात बसून करावं लागतात.
मागच्या वेळेस आमच्या सिनियर सोबत सर.
अरे ते तीन तीन वर्ष झालं मागालो डीपीडीसीला फंड
फॉलो करतात rules.
ठीक आहे सर, आता आम- आपणच जाऊ.
हा, तुम्ही काय फॉलोअप करा, आम्ही करतो तुमच्या बरोबर. काय अडचण नाही. हा. Will do. कारण का त्यांच्याकडे हेड नाही आहे, त्यांना सुद्धा गाडी देता येत नाही आपल्याला. हा, ते डीपीडीसी हेडमध्ये नाही, आपल्या राज्य शासनाच्या याच्या हेडमध्ये नाही, आपल्या बाकीच्या आपण सी एस आरमध्ये बघायला ते बँकवाल्याने लिहून दिलं मला आज यांच्या एस बी आयने की आम्ही आता ग- गाडी देणार नाही.
तर सिव्हिल हॉस्पिटल एवढं छोटं, कसलं भारी ॲम्ब्युलन्स आहे तिथल्या नांदेडच्या, तिथं आपण पेशंटला सिटीला तिथं घेऊन जातो.
माझं सार्वजनिक आरोग्य विभाग वेगळं, मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटच वेगळं, आपले मंत्री मंत्री वेगळे, आपले सेक्रेटरी वेगळे, सगळं वेगळं आहे. पण आपल्या डिपार्टमेंटला फंड खूप कमी आहे, जास्त येत नाही एवढा. आता काय बावीसच जिल्ह्यात पूर्वी कॉलेज होते, आता तरी बत्तीस जिल्ह्यात झाले. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक कॉलेजचं असं एन एम सीचं नाम चालू आहे. तेव्हापासून थोडं तरी आपलं बजेट वाढले, पण आधी बजेट नव्हतं आपल्याला, त्याच्यामुळे ह्या बऱ्याच गोष्टी घेता नाही आल्या आपल्याला.
तुम्हीच आमचे गाईड आहेत, तुम्हीच सांगा आता काय करावं. एक जीव गेला
आपण याचा फॉलोअप करूयात मिळून सगळे.
फॉलोअप करून काही फायदा नाही सर.
काहीच नाही आपल्या हातात.
सर, अजून एक
सर, आमच्या पुढे हे मोठा प्रश्न आहे, उद्या आरएटीसी ला कसं जायचं आम्ही कसं यायचं हे सांगा आधी.
आधी आधी जायचं तसंच जावं लागेल.
नाही सर, ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप आहेत सर, काहीतरी करून द्या सर. तोपर्यंत आम्ही ड्युटी जॉईन करणार नाही सर.
मिळून जा.
नाही सर.
काळजी घ्या मुलींची, आपण करू.
सर, तुम्ही आमचे आई वडील आहात सर.
मी म्हणाले ना, बोलतो त्यांना, बोलून बघतो, बोलून बघतो. If they are ready.
चार ते पाच मध्ये आम्हाला खूप नॉलेज नसतं सर, त्यामध्ये resident
एकत्र जा, एकत्र या, काळजी घ्या एकमेकाची.
सर, तो प्रश्न नाहीये सर आम्हाला. सर, आम्ही ट्रेनी डॉक्टर सर, आम्हाला पेशंटबद्दल जर एखादी गोष्ट माहिती नसेल तर तो आमच्या अंगावर येतो सर. मग ते रेसिडेंट नसतो चार ते पाच, मग ते ऑथॉरिटीज नसते आमच्या.
दोन तास असतात
त्यांच्याशी बोलू आपण त्या गोष्टी, ह्या गोष्टी त्यांची बोलू शकतो. Will do it, no problem.
Sir, आश्वासन नाही पाहिजे सर आम्हाला, रिझल्ट पाहिजे सर. आश्वासन आम्ही ऐकलेत सर खूप.
मिळून या, मिळून जा. असं काय माहिती, एकत्र रिक्षा आले की दोन चार मुली बरोबर चार जण असले तर फरक पडतो रिलेटिव्ह.
परत
अहो सर, काही काही रोटेशन फक्त मुलींचे आहेत,
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट असतो, त्याला काय असं असं विचार करू नका. असं नसतंय. Try to take care. आपण ह्या गोष्टी सगळ्या टाळायचा प्रयत्न करूया. आपण करू ना आपल्या आपल्या पद्धतीने.
सर
पहा, आता सध्या हे तुमची मागणी मी वर पाठवतो. इथं आमच्याकडे जेवढा फॉलोअप आहे तेवढा आम्ही करू, त्याचा प्रयत्न करू. नाही, नाही, काहीच होत नाही बेटा, मी सांगा ना तुम्हाला.
सर, हे नुसतं ऍक्सिडेंट नाही sir.
Possible, I will tell you.
Sir, याच्यात नेग्लिजन्स पण येतो प्रशासनाचा, याच्यात नेग्लिजन्स आहे सर.
सर, तीन वर्ष
मला त्याच्यानंतर त्यांनी जर त्यांनी जर आपल्याला अटेंडन्स देत असतील तर माझं काहीच म्हणणं नाही.
शेवटची साईन आपल्याकडे आहे ना सर.
तुम्ही ॲज अ पॅरेंट थोडंफार.